बिहार येथील व्यापाऱ्याची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. स्थानिक गजानन साखरवाडे यांच्या शेतातील विहिरीच्या पायथ्याशी शेतमालकाला हा मृतदेह आढळून आला असून 22 ऑगस्टच्या सायंकाळी ही हत्या घडली असा अंदाज असून घटनेतील मुख्य आरोपी अद्याप पसार आहे. राकेश कुमार रामदास पासवान, राहणार लालगंज, जिल्हा पाटणा, बिहार असे मृतकाचे नाव असून तो सध्या गुजरात येथे कुटुंबासह राहत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नांदगावपेठ पोलिसांनी मंगळवारी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान दूरध्वनीद्वारे माहिती मिळवली की एक बेवारस कार 2 दिवसांपासून चिखलात फसलेली आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून बेवारस वाहनाची पाहणी केली व तेथून हाकेच्या अंतरावर साखरवाडे यांच्या विहिरीच्या पायथ्याशी राकेश कुमार यांचा कुजलेला मृतदेह देखील आढळून आला. 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान GJ 01 RY 9358 क्रमांकाचे चारचाकी वाहन चिखलात फसले होते. मृतक स्टेअरिंगवर बसला होता तर एक जण कारला धक्का मारत होता अशी माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. साखरवाडे यांच्या शेतातील विहिरीजवळ राकेश कुमार यांच्या डोक्यात मोठा दगड घालून त्यांची हत्या करण्यात आली व हत्येनंतर मृतदेह विहिरीत ढकलण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता, परंतु वजन जास्त असल्याने मृतदेह विहिरीवरच सोडून आरोपी तेथून पसार झाला. मृतक गुजरात येथे वास्तव्यास असून दर 2 महिन्यांनी ते लालगंज येथील आपला परिवार व शेती बघण्याकरिता वाहनाने जायचे अशी माहिती पोलिसांना मिळाली. वाहनातून कोण कोण प्रवास करीत होते, महामार्ग सोडून ते वाहन अडगडीच्या मार्गाने कुठे निघाले होते, हत्येचे नेमके कारण काय, अशा अनेक प्रश्नांनी पोलिसांना संभ्रमात टाकले आहे. घटनास्थळी पोलीस उपायुक्त साळी, ACP Dumre, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ठोसरे, नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण काळे, API Desai यांचेसह फॉरेन्सिक लॅबची टीम दाखल झाली होती. नांदगावपेठ पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.